तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Dipesh Warke या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललोय हरिश्चंद्रगडावर राईड करत. तर आपल्या सोबतीला लय मोठी गँग आहे, 10 जण आहेत आम्ही ना. आपला जोड बोलला एक नंबर.
चांगला पोरबीर पटल नाही का?
पटल पटल लगेच.
500 लिटर.
चलो. 800. आमच्या गाडीत 800चा बसत नाही पण. <laughs> तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आम्ही राईड करत चाललोय हरिश्चंद्र गडावर. लय गाडी आहेत, अजून एक आली बघा. चलो चलो ना, जायची तर चला ना. चलो चलो चलो. करे माझी गाडी कुठे गेली <laughs> आहे का? चला चला चलो गाईज, अभी हम निकल रहे हरिश्चंद्रगड. तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज आम्ही राईड करत जाणार आहोत. आता वाजल्या 3, आम्हाला पोचायला वाजतील डायरेक्ट 8. मित्रांनो, सगळी पब्लिक झाले रेडी. रेडी होऊन आम्ही आता जस्ट पोचलोय. तर बघूया, बोरीला बोर पिकलाय, पोरी तिला बघून मॅ टिकलाय बोलतो. काय वय तरी किती पोरांचा वाट लावली ना. आजचा मित्र भेटला बघा, ह्यो आकाश, आकाश बालाचा मित्र.
जिवंत आहे त्याच्यात, जिवंत नाही तो.
हा? काय वास सुटलाय. तर मित्रांनो बघा, मस्त असा अशक्य सुंदर असा रम्य असा वातावरण आहे ना. आम्ही लय म्हणजे लय एन्जॉय करत आलोय, कारण की बाईक राईड भाई आमची एक नंबर चालू आहे. हे आमचे मित्र बघा. चलो गाइस, हमारे व्लॉग में कंटिन्यू रहे, क्योंकि आज हमारे यहाँ पे तुमको बहुत मजा आने वाला है. चलो गाइस. गाइस बघा, रस्त्यातून पेंडे बिंडे उचलत घेऊन आले ती. काय बोलायचं आहे ना, थांबलोय अर्ध. हा आई शपथ.
दुसऱ्या रस्त्याने गेले.
बघा मित्रांनो कसा सीन आहे, एक नंबर कडक. चला, अशक्य रम्य असे वातावरणाचा आम्ही स्वाद घेतलेला आहे. तुम्ही पण या स्वाद घ्यायला. भंडारदराच्या जवळ आहेत आम्ही, पुढे आलोय. असे पेंडे बिंडे चोरून घेऊन चाललेत लोकांचे. काय बोला, जाऊ दे चला. मित्रांनो फायनली पोहोचलोय हरिश्चंद्र गडाच्या खाली. बघा वरती, अरे लाईटीत दिसायचं नाही तुम्हाला, कारण की वरती टॉर्चवर आग लागते. आता तुम्हाला मी नाही जास्त काय दाखवता, डायरेक्ट चढायला सुरुवात करतोय, कारण की आता वाजल्यान 8 वाजता आम्ही पोहोचलोय ना. आम्हाला कंप्लीट 1.5 ते 2 तासाची रनिंग आहे ती आम्हाला गाठायची वरती जाताना. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आम्ही सगळी सोय करून आलेलो आहे. खिचडी भात, मॅगी बिगी एकदम कडक झकास. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आपल्या सोबतीला आहे इट्या.
चलो गाईज, उर्फ बुटिया आकाश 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 आकाश.
उर्फ त्याच्यानंतर
तर मित्रांनो चला. तर मित्रांनो बघा, पेंडा चोरी करलेला बिरी करलेला सगळा आम्ही बॉटल बिटल घेऊन आम्ही निघलेलो आहेत. काय घेतो ना, जाम कालोख पडलाय तरी गोरा दिसतो ओमकार की तू. आकाश बघू आपण.
अरे गोरच दिसणार आपण.
तर मित्रांनो जस्ट आम्ही चढायला केले सुरुवात. तर चलो, आम्हाला वाटलं आम्हीच इतकं काय, आमच्या मागं वाटतं पुढे ते पण आहेत. चलो मित्रांनो, रातचा प्रवास चालू आहे आमचा. एकदम तुम्हाला सांगतो खतरनाक काम झालेलं आहे आमचा, कारण की कुठंच काय दिसत नव्हता ना. आम्ही गुगल बाबाच्या जोडीला आलो होतो. गुगल बाबाने आम्हाला बेकार परिस्थितीत आणला.
72 किलोमीटर लांब पेंडा आणलाय.
लोकांचा पेंडा चोरून आणला पण फायदेशीर झाला. चलो अभी हम चढ रे.
एक पेंडेत
मित्रांनो छातीचा फुफ्फुस फुटलाय आता, ताकद नाही वरती चालायची. लय बेकार परिस्थिती झालेली आहे पोरांची. कालोखात चालतात नाही.
एक आणि एवढे गेल्यावरती
काय खपलाय काम, खपलाय माझा तर कारोबार. कवडे अरे
उदे काम संपला तरी मागं राहता नाही.
आकाश तू राहू दे, काय बोलू नको. कवडे कवडे काय सांगत आहे, काय बोलस.
तेवढे कसा एक्सपिरियन्स होता रस्त्याचा? रस्ता कसा होता?
एक नंबर गुगल बाबा येतो.
आमचा ड्रायव्हर कसा होता?
ड्रायव्हर तर एक नंबर. कुठे गेला?
<laughs> आय
गेला पुढे गेलाय तो.
हेलिकॉप्टर होता ना हातात त्याच्या.
तो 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 दरीत जाईल ना, दुसऱ्याला घेऊन जाईल. चला चला चला.
मला वाटतं जगाने ब्रेक नाही बरोबर फिट केला गाडीचा.
तर मित्रांनो फायनली पोचले महादेवाच्या मंदिराजवळ. आताच्या रातचे वाजल्या 9. अजून पुढचा प्रवास करायचा आम्हाला. पहिले मंदिर दाखवता. यो बघा मित्रांनो मंदिर. फायनली पोचले. अजून पुढचा प्रवास बाकी आहे, कारण की जो मेन सकाळी सीन आहे तो पण आपल्याला बघायचा आहे. काय जस्ट पोचलोय आम्ही. आता चालू आहे सध्या जेवणाची सोय. कांदे बिंदे सोलायला घेतले आहेत ना आपला कवडे. <laughs> एवढी बेकार शेक लागली तुला. हा मेल्यात जमा झालाय तुम्हाला वाटतो.
बाबा या हवा बघ.
तर मित्रांनो बघा, लय म्हणजे लय टेंट लागल्यात, तुम्हाला दिसणार नाही. खूप खूप सारी लोक आल्यात. हा सकाळी दाखवतो तुम्हाला, आता दिसणार नाही कारण की कालोख आहे. आम्ही पण जस्ट टेंट लावायला घेतलाय, तो चालला होता उडून. हो रोहित बाईने पकडलाय आमच्या.
हो,
<laughs> ए रोहितला ह्याच्यात टाक.
काय पकडायला सांगा म्हणजे रोहितला.
बाई बघा, ही 100 रुपयाच्या फाट्या, 100 रुपयाला 4 गाड्या दिलेल्या आहेत आम्हाला.
या ठिकाणी पडत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
<laughs>
टेंट लावण्याचे अथक प्रयत्न चालू आहेत.
पण काय
जवान आलेले आहेत या ठिकाणी, ऋतिक जवान आहे या ठिकाणी, विशाल जवान आहे, जवान मोगली भाई आलेला आहे या ठिकाणी.
टेंट लागत नाही. टेंट लावायचा खूप सारा प्रयत्न झाले ओमकार प्रकाश वावरे यांच्याकडून, पण काय त्यांना टेंट लावता येई नाही.
विशाल.
तर गाईस बघा तुम्ही, कांदा मसाला भाजी सगळा भाजीपाला मिक्स केलाय. त्याच्यानंतर तेल टाकले आमच्या प्रसाद बाईने. <laughs> वा, जगात.
फिक्स फ्रॅक्चर.
हे पण दिसतो भारी असा का? हे बघ. वाटतो का नाही?
लागलं टाकलं काय?
एक टेंट लागलेला आहे आमचा. हा, दुसरा टेंट लागायला चालू आहे.
ए इथून धरा या ना चार कोपऱ्याला चुत्या हो.
ए तिथे एक दर रे कोणतरी.
तुम्हाला दाखवतो. बाबा, टेंट मध्ये कुत्रा येऊन झोपलाय पहिलाच. बेकार रे मोकार. वा वा वा, झोपू दे चला बाई, दमले जाम.
खाली घे थोडं,
खाली गेले आता.
थोडं खाली घ्या.
आकाश भावा,
ठीक आहे, खाली घे.
माग घेत माग.
बघ
दोस्ता, कसा वाटतो तुला?
हा बोल ना मित्र.
खाली घे, खाली घे सोड.
खूप छान वाटतं मला इथं आल्यावर.
अरे तुझ्या फ्लॅश मारले तरी गोरा दिसत नाही तू.
सोडा ऋतिक, सोडा तुम्ही.
आका तू पण मागे घे.
नाही दिसत?
तोंड इकडे आला, तोंड असं
लपलाय.
थांब जरा, आता 5 मिनिटं थांब जरा, तोंड धुतल्यावर
झाला, फिरवायला लागेल.
अरे मागे घे ना, सोड खाली, खाली घ्या.
दिसेल.
सो गाईज, लय
अरे लावलाय मी इकडे.
प्लीज सोडा ना.
बेकार काम चालू आहे.
फ्री सोडा, फ्री
मग लावणार पण नाही ना.
फ्री सोडा ना, फ्री थोडं खाली घे.
अरे खाली घ्या ना
ऋतिक सोड, ऋतिक सोड तिथं.
अरे थांबा, ये याला फिरवा पहिले, फिरव याला, फिरव ना, ये फिरव सर.
हा तोंड तुझ्या इकडे घ्यायचं ना आपल्याला.
हा तिकडे घ्यायचंय.
त्या आईला प्रथम माणसं दिलं का छाती तुम्ही?
असं फिरव रोहित, असं फिरव.
अरे झाटू तू ये मेन.
ए रोहित तिकडून ये आणि तिकडून घे, उचल.
अरे हुक झोपल्याशिवाय लागत नाही.
थांब ना, पहिले फिरून लावलं. थांब ना एक मिनिट.
तुम्ही त्याला घेतलं एका पॉकवीन हुक दिले.
रोहित काढ तर, रोहित फिरवून
मित्रांनो,
फिरव सर, चल.
बाबा उचलला पिंगरी. गाईज, तुम्ही बघू शकता टेंट लागायला लागले बाहेर ना.
माझे खायचे मांदे गरम नाही हो.
Dipesh Warke आले आतमध्ये.
टाईट मला प्रश्न पडलाय तुझा तुझा
टेंट लावताना ना Dipesh Warke येऊन आतमध्ये झोपले. काय सांगायची गोष्ट आहे.
आता दगडी आणायला लागली.
हे दगडांचा मया.
तर मित्रांनो, भाजी झालेली आहे.
त्यातला एक गाजर ठेवा का.
भाजीमध्ये फक्त आता भात टाकायचा बाकी आहे.
गाड्या थोडी कमी व्हावं लागली, झाडाखाली कमी
भाजीमध्ये भात टाकला का हे सगळे भुक्कड इथं बसलेले आहेत.
हा मग
मग लगेच सगळी बिलगतील. आमचा खास करून ओमकार जाम मेहनत घेतलेली टेंट लावायला, भाजी कापायला.
कढीपत्ता पत्ता टाकत नाही का?
टाकल्या आपल्याला बांधून ठेव ना ओमकार.
हो
गरम असं बघ.
यांच्या पप्पानी पापड भुजल्यात का? पापड भुजायला आल्यात का चालायला आल्यात?
कोण होता चालणार
ओमकार काय पक्या का डायरेक्ट तेलातून वडे काढतो, तू पापड नाही काढू शकत.
तुला तुला सांगितलं तर कापला असेल तर लोक जेवतील.
आयला झालं ना, चल पापड काप.
पापडाचा कोसला झाला साप.
ते काढ, जाऊ दे. पापड दे, चल सलाद
कापत घ्या ना तू सलाड.
सलाड बाबा लय पापड
कापून सलाद पाहिजे याला.
हेच ना कापा ना तिच्या.
भुजल्यात.
अरे कापून झाला असा बस त्यांचा.
आहे काय माहित बाबा, थांब.
तीन होते, चार होते रे.
इथं काय पण दिसतो.
अरे या काय
हो हो, खिचडी भात. या पोरानं सगळी बसल्यात खिचडी भात खावाला.
बा नाही, हे बघा कशी आमची आग पेटते.
या आगीमध्ये मस्त खिचडी भात, काकड्या, सलाड ना.
ए सलाड पण पाहिजे का नाही?
ह्यो असा राक्षसासारखा जेव नाही तू चुत्या नाही बाबा आहे, तू पण आहे.
हे सलाद आमच्या सलाड नाही.
सलाड आहे ना बाबा, जाम आहे ते.
मीठ टाक ना त्याच्यात.
मित्रांनो, आता जेवतो, नाही जास्त काय बोलत.
तर मित्रांनो, आम्ही आलो टेंटमध्ये झोपायला ना, पोरा डायरेक्ट डोल्यावर चादरी घेऊन झोपल्यात. लय बेकार परिस्थिती आहे, कारण की लय बेकार हवा आहे. मी बघाशी बघितला की वाघाची डरकाली टाकली, ते काय नाही, असाच आहे टाइमपास, कोणी सिरियस घेऊ नका. आता सध्या झोपतो आपण, उद्या सकाळी भेटू, कारण की उद्या सकाळी व्ह्यू बघासाठी आम्हाला उठायचं आहे 5 वाजता. तर मित्रांनो थांबा, कुठेही जाऊ नका. तर मित्रांनो शुभ सकाळ. आमची सकाळ झालेली, 4 वाजलेले आहेत पहाटे ना. आता आम्ही निघलोय सनसेट बघायला, सूर्य उगम बघायला निघलेले आहेत आम्ही सकाळचेच. बघा कसा थंडगार वारा आहे आणि आमच्या कवडे आणि आमच्या
थंडगार वारा आहे आणि गोर होता असं सांगतात मला.
गोरत होतो असं सांगतात नाही, झोपून दिला नाही, गोरत होतो काय
नाही, एक नंबर मजा आहे.
मजा आहे.
100% शेकोटीला सोडवत नाही होता.
तर बघितला जसा थंडगार वारा निघतो तसा आमच्या कवड्याच्या डोळ्यातून पण थंडगार धारा निघतात. हा जरा खाली बघू दे, नाही तर दगड आहे ढेपलू. मित्रांनो सगळीकडे बघा कुठली झाडं आहेत का माहित नाही, पण त्या झाडांच्या मधीतून चाललोय. या कालोखान आम्हाला काही रस्ता दिसून नाही राहिला. हे असा वाकून जायला लागस बाबा, इथंच मरच सांग असाच बाबा. गाईज इथं ऐकलंय मी वाघ आणि चित्ता पण आहे. हा हे जेवढ्या जंगलात हे वाघ घुसले ते वाघ ना चित्ता कुठं पळेल मग? त्यात आमचा पुढं वाघ कवडे सगळी वालाच्या शेंगा तुरीच्या शेंगा सांभाळतोय. तो मित्रांनो सूर्य उगम होणार आहे ना, ते बघासाठी आपली पब्लिक 5 वाजल्यापासून इथे येऊन बसलेली आहे. अख्खे घाट एकदम कसा चंपू दिसतो ना, <laughs> माझा चंपू तो चंपू एव्हा गोदऱ्या घेऊन चालले. काय बोलायचा. सूर्य उगव बघण्यासाठी आपले मित्र बघा 5 वाजल्यापासून उभे आहेत. हा कोण वाघ मध्ये त्याला नाही, अरे सॉरी, मला वाटलं माझा मित्र आहे काय.
काय रे?
<laughs> चालू दे चालू दे. <laughs> हा
नको नको, आता जायचंय, आता जायचे.
चादरवाली माणसं पण आहेत आपल्या जोडीला. अशी माणसं तुम्हाला फक्त पडघ्यामधलीच बघायला भेटणार. भिवंडी तालुका, पडघा शहर, जिल्हा ठाणे.
यात एक छोटासा गाव.
हा आला आला आला.
कोण रे?
<laughs> 2 तास वाट बघली आम्ही सूर्यदेवाची, फायनली आले वरती.
तसं तर माझा
बाबा नाही बाबा.
हर हर महादेव, हर हर महादेव. बोला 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 परत एकदा. हर हर महादेव, हर हर महादेव. थांब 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 थांब. बंटीची झोप पूर्ण नाही झाली. बाबा, पुरी पब्लिक आहे बघा.
थंडीला आवाज निघत नाही आता आपल्या.
एवढी पब्लिक आमच्या एक दिवस कवडीला पण बघायला जमवल. सध्या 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 गोदरी घेऊन ये.
खराब थंडी आहे इथं. माझ्या आठी
येताना सगळा सोय करून या,
विचारा कुठे काढ.
सोय करून या मगच या,
नाही तर वांद होतील हो. पहिलंच सांगता हो.
नाही तर येऊ नका.
येऊ नका, नाही तर कापताना नुसती माणसं कापताना इथं.
कापड भरले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. हर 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 श्री रामचंद्र की, सनातन धर्म की जय. चलो चलो चलो, असू दे असू दे. जास्त पब्लिक होती म्हणून आपला बंटी गांगरला. काय नाही होतो. हा, आपलीच भाषेत बोलायला लागेल ना आता गांगरला.
थंडीत आकडलंय तिथं भारी
हा, तर बघा मित्रांनो, लय म्हणजे लय पब्लिक आहे. अशा पब्लिक मध्ये आता सूर्यदेव लयच चमकले, कारण की आवऱ्या पब्लिकला बघले त्यांनी.
व्हिडिओ काढतो.
मयाला कला हसू आला होता, काही समजत नाही. अख्ख्या अख्ख्या गावाचा हसू आला होता त्याला.
हा वेगळा प्रकार आहे.
तुम हो.
कुकर
व्हायरल झाला, व्हायरल झाला तुझा आशिकी
आशिकी
झाला.
गाणं चालू.
व्हिडिओ बाजूला घ्यायची ना रे, व्हिडिओ बाजूला घ्यायची ना.
आशिकी चालू झालंय भाई.
हसायला लागला ना.
चलो गाइस, अभी हम निकल रहे क्योंकि हम जिसको देखने आए थे उसको तो देख लिया.
तशी नाही, अशी घे
फोटो वीटो काढेंगे नहीं क्योंकि कल से नहाया नहीं, ऐसा थोबाड़ पामड़ गया हमारा. ए
सोड सोड सोड.
ते आपण उतरवणार रे, या या या.
बघा मित्रांनो कसं उतरायचं वांद आहे.
चप्पल बिप्पल घालून आलेले आहेत पोरं.
हो चपलीवाले काका, नीट या. किती काय ती मजा तर काय ती सजा.
होतंय रे माझं गण्या घेऊन गेलाय.
मया बघूया आपण कसा उतरतोय.
असा उतरत आहे काय? गांड फाटलेली आहे. तुला उतरता येत नाही का?
अरे अरे मग देशील ये ना, एवढा घाबरलाय.
या बघा काय बोलायला बोला याला.
बॅग आहे तरी तरी घाबरलाय उतरायला. विचार करता काय झालं.
सर्व वरती जाईल बाबा, माउंट एव्हरेस्ट सांग. असं मागच्या मागे उतरू का सरळ उतरू?
अरे इथं पाहिजे, इथं ठेव, इथं ठेव. एक रात दे मला. अरे काय मया उतरते ना
या आधी मला एक.
काय बोला याला तुम्हीच सांगा.
मया. अरे काय उतरतो मया तू.
ए मग कल्याण दरवाजा कसा चढला आता उतरला आता.
उतरलो तुम्ही, चढलो का नाही?
कल्याण दरवाजाला.
मग
पुढे माकड कुठे चाललास?
अरे संगम, मी आता इथं व्हिडिओ काढायला चढणार आहे.
मग ते असा एवढ्या वरती चढस?
हा मग ती व्हिडिओ काढा कुठं पण जास मी.
घे. मोगलीची वाटी घे, मोगलीची वाटी.
स्टँड कुठे? हे काय माझ्या ह्याच्यात घालू?
दे ना रे, स्टँड दे ना, मोठा स्टँड वाला झाला.
तर मित्रांनो बघा व्हिडिओ.
सिनेमॅटिक्स मध्ये काढू का काय?
ए सिनेमॅटिक मध्ये रात्री काढतात.
काय रोहित, तू काय भांडीत घेऊन येतो?
बाबा जेव्हा नाही का नाही जेव्हा तुम्हाला भूक जायचं घरी.
भांडीवालाच केलाय तुला डायरेक्ट. सो गाईज, आता आम्ही उतरल्यावर खाली ना आम्ही करायला घेतले मॅगीची सोय. मस्त मॅग्या, ओले वाटाणे, कांदा, कोथमीर, मिरची ना. आमच्या जोडीला आहे आमचा कुक. सदर आले तोंड धुवा धुवी.
ये
मी पण आता जरा तोंड धुता, म्हणजे कसा जरा चिकना दिसत ना. तर मग आपण जाऊ आतमध्ये दर्शन जेवायला. कुठेही जाऊ नका, इथंच थांबा. आपल्याला मॅगी पण बनवायची आहे. हो हो, Maggi cooking is Omkar Waware.
झाला मॅगी आजी कमी लागली पाहिजे खायला.
Maggi आज खा दिसते तर
मॅगी सूप.
बनवलाय, मॅगीचा सूप बनवलाय ओमकार.
काय रे ओमकार?
विशाल मॅगी बनवत आहे.
खायचा काम कर जित्या, तुला काय आहे?
हा नाही तुला काय वाटलं?
पक्याचा पोऱ्या काही कामाचा नाही.
कोणत्याही गोष्टी नाव ठेवायची का पक्की गरज आहे तुला?
तुला बोललो प्रोसिजर
हा
मग बनवला नाही ना स्वतःनी, मग पुढाकार
मी सांगितलं त्याची करायची होती.
हा, जित्याने हेच शिकवलं तुला जित्याने.
घ्यायला जायचं नाही. ते विशालनी बनवलं, विशाल तर सांग ना म्हणा.
विशाल बरोबर ना, मग कांदा कच्चा राहिला बघ.
जा पाण्याच्या बोटल्या आण जा.
काय विशालनी बनवलाय यायले इला इला काम के.
पहिले तेल टाकायला असतो, मग मटण टाकायचा. तू आधी मटण टाकतो ना तेल टाकतो.
बघितलं मग गाईज, आपली मॅगी झालेली ना.
जाऊ बोलला तो व्हिडिओ तर गेला. बनवणारा माणूस मी, पण तुला काय बोलला तो?
Maggi is ready. टाक ना डायरेक्ट घशात टाक त्याच्या.
विशाल तुला प्लेट आहे ना, घे.
येऊ दे.
अशी मॅगी मंदिर समोर हे अशी आम्ही टिकला
त्यांना
चम्मच
पावडर करून एकदम रेडी चकास.
चम्मच नाही ना.
फेरन लवली पण लावले.
फॅरन लावली, बंटीनीच लावले, <laughs> आमच्याकडे नव्हती.
हो आईला माझं नाव घ्या.
कंगवा का रे?
चलो गाईज, आता आम्ही खातो मॅगी.
कंगवा पाहिजे याला. चल लावड्याच्या बापाच्या लग्नाला आलाय का? कंगवा पाहिजे याला, कंगवा.
<laughs>
तेल देऊ का? तेल पण आहे.
सांग बापाला लग्न करायला ये ना मी. आहे बघ त्यात.
बरोबर आहे, आकाशचं पण बरोबर.
चलो गाईज, आता खाता हो मॅगी.
आकाचं बाप करू शकतो, आमचं बाप नाही करू शकत.
तुम्ही बी या. बघा हवा मित्रांनो, पिंड ह्यो एक खांब, दोन खांब, ह्यो एक तीन खांब असे तुटलेले दिसतात. इथं आहे चौथा खांब. हा तुटला तर बोलतात कलियुग नष्ट होईल.
तो एकच काम आहे बघ ना Dipesh.
हा भाऊ ना, एकच खांब आहे ना, असा दिसत नाही खांब, असा समोरून आहे. हा बघा, हा येतो खांब. हा खांब बोलतो तुटल्यावर कलियुग नष्ट होईल ना. हा म्हणजे आपण सगळी
त्या
असा बोलतात, पण आता काय आहे, काय नाही, आपल्याला तर पूर्ण खरा माहिती आहे.
मस्त हुड्डा आहे, शेंगा आहेत, मस्त एकदम पंचपक्वान सारखी सोय केलेली आहे आपण.
झाल्या संपल्या.
मस्त दर्शन वगैरे घेऊन आता खायची सोय परत इथंच नुसता खादर काम चालू आहे.
चला का. बसा.
दर्शनाची किती आवड आहे बघ ना, दर्शनाची.
हा, हे बघा किती दर्शनाची आवड आहे यांना. हा काय
किती मग्न झालेत ते.
तर मित्रांनो एकदम खाऊन पिऊन ऐश करायचा, जसा काय मी करतो ना माझे मित्र करतात. तुम्ही काय करतात? हट, त्यावेळी तिकडं. सो गाईज फायनली मस्त दर्शन वगैरे झाला, वरती चढलो ना. एवढा रातचे प्रवास केला तुम्हाला सांगतो ट्रॅकिंगचा ना, एवढी म्हणजे एवढा दम पण लागले, आता तर लागलेच ना, वरून भीती पण जाम होती. आता आमचा प्रवास झाले खाली उतरायचा चालू. मस्त खाल्ला पिल्ला सगळं काय. आपला कवडे भाई लागले फोटो काढायला मित्रांचे. ठीक आहे काढू दे. आपण खाली उतरायचा प्रवास चालू. खाली पोचलोय. आता आम्हाला फक्त आमच्या गाड्यांजवळ जाण्याची घाई झालेली आहे. टोपामध्ये एक घंटे में नीचे उतर गए. टोपा में वो खिचड़ी भात बनाया, मैगी बनाया, शेंगा उखाड़ा, हुड्डा उखाड़ा. अभी बहुत कुछ करने का बाकी है.
त्यात मॅटर पण झालं.
मैटर बीटर बहुत हुआ है इधर, भांडना बिंडना करते हैं लोग, बंदे झगड़ा करते, टेकवा टेक. चलो सीताराम. हॅलो गाईज, तर आपला हरिश्चंद्र ट्रॅकिंग एकदम कसा झाला नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, खास करून आमच्या ओमकारकडून, कारण की ओमकारने चुत्यागिरी जाम केले, दुसरा कोणी नाही. तर चलो गाईज, टाटा, बाय बाय.